तर आमच्या इकडं बघा कसलं वारं वादन सुटलं. भानसी माताकडे बघा, काय दिसणार गेलं भानसी माताकडे. अरे बापरे, तिकडे तर किती वारं सुटलं, बापरे. आमच्या इकडे नॉर्मल आहे, पण तिकडे लांब दिसते का भानसी माताकडे बघा. ए तिकडं वारं वादन बघ, मा तिकडे तर काय दिसणार गेलं, भानसी माता दिसणार गेली नाही, दौलताबादचा किल्ला दिसायला. बघ तिकडे किती वारं वादन आहे, बापरे. काही पाऊस पडते काय काय. अरे वा. तर काल मी असाच व्हिडिओ टाकला होता, तर माझ्या व्हिडिओला कम्युनिटी गाईडलाईन आलेली आहे असा व्हिडिओ टाकल्यामुळं. आता अशा व्हिडिओमध्ये काय गलत आहे काय माहीत. आता यूट्यूबवाल्यानं मला वॉर्निंग दिली. हो माय गॉड. तर इकडे पाऊस पाऊस चालू आहे, हलकी हलकी बारिश चालू आहे. बघा आमचं झाड बदामीचं.
मम्मा, मला काय लागलं?
जातो बाबा खाली. ए अरे रे, अरे किती वार वादळ. देखती है इस तरह से. अरे बाप, तिकडं तर काहीच दिसत नाही ना. तिकडे डोंगर भागाकडे तर काहीच दिसत नाही गेलं. एवढा पाऊस चालू आहे का धूळ आहे बाप माहित नाही. दिसते का तुम्हाला? तिकडे बघा, पूर्ण अंधकार आहे इकडं, पुरी अशी धूळ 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 आहे. ते भानसी माता जरा झाली, आता तिकडे गेलं, आता इकडं आलं.
मम्मा, मी भिजू?
इथून दिसते का ते तिकडे काय येते काय माहित.
मम्मा, मी भिजायलो. भिजू?
पाऊस येणंच गेला तर काय भिजतीस, नॉर्मल आहे ना. या पाण्यात तू काय भिजणार आहेस का?
नॉर्मल भिजायलो.
तर गाईज बघा आमच्या इकडं पाऊस दोन दिवस झालाय असंच आहे चालू. <laughs> काय करावं आता या पावसाचं. मस्त गारवा गारवा आहे, थंडा थंडा.
हर्षिताला बोल.
आ झोपलेले उठले, लाईट गेली.
हर्षिता, दरवाजा खोलो, बाहुबली आया.